बोलो.
राम राम साहब.
राम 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 राम.
सुबह हमें चाय पीवन न आए गर्मा गर्म थोड़ी.
हाँ, गरम गरम मारे ये बात
चाय पाव बढ़िया. तो चाय पिए.
मारे.
चाय पाव बढ़िया. काका નું नाम? काका, तुम राजस्थान के कहाँ के हो?
राजस्थान के
राजस्थान के हो?
गाँव गाँव
उदयपुर बांसवाड़ा.
वो उदयपुर बांसवाड़ा. ये आप पगड़ी कितने सालों से पहनते?
हाँ, पच्चीस साल से.
पच्चीस साल से. जोशी काका, आपने कभी पगड़ी कबड़ी अपने जब पगड़ी पहना कि नहीं?
पहना, शादी में, शादी में.
शादी में पहना.
शादी में पहना था.
खाली ब्याह शादी में पगड़ी पहनते.
उगले साहब, आप भी राजस्थान के मूळ वंजारी है.
सेमर तो.
हो, बरोबर.
वंजारी. तो ये पगड़ी पगड़ी के बारे में इतिहास जरा बोलिए.
आमचे वडील
आपके पिताजी आपके कोई घर में पहनते थे?
आमचे वडील शंभर म्हणजे वर्षाचे झाले तोपर्यंत ही अशीच पागोटं म्हणायचे, त्याला पागोटं घालायची. आणि आम्ही आता मुंबईत आल्यावर नाही, पण आम्हाला ते बघितलेले सर्व भाऊ वगैरे सगळे वडील वगैरे पा पागोटं म्हणायचे. यांची पगडी पण पागोटं, पण एकच क्वालिटी असं, पण छान दिसायची. आणि सगळे गावी मस्त कानात पगरं वगैरे असायची आणि छानपैकी सगळं गावात मिरवायचे आणि त्यांना एकदम मानपान होता.
यांची जी बारा बटनाची बंडी असायची पूर्वी आणि बटणंसुद्धा कपड्याचे असायचे.
हां.
तर जोशी काका, काय माहिती आहे का त्याची काय?
हो हो, ही पगडी जी आहे ना राजस्थानची, ही
हां.
हाँ
दोन काम करायची. एक तर राजस्थानमध्ये पाणी नसायचं,
कशी काय? हो.
हम्म.
तर हाती बाल्टी घेऊन किंवा लोटा घेऊन सफर करायची, तर ही पगडी खोलून बांधून पाणी काढू शकतात.
हां.
दुसरं डोक्याचं संरक्षण,
हाँ,
हम्म, बरोबर.
कुठे काही मार गार झाला तर हे डोक्याला संरक्षण देणारी म्हणून मानल्या गेली.
नाही, त्याची जी बंडी होती, बंडी म्हणजे ना बारा बटनाची बंडी होती, बारा बटन.
हां, ती
ती बारा बटना म्हणजे अशी मोठा गो अंगारका होता, अंगारका होता, अंगारका.
ती जी होती ती पहिली जी संस्कृती होती ना, ते लोक ते बाराची बंडी शिवायचे आणि करायचे.
बरोबर.
त्याच्यानंतर ती निरुक्त झाली.
पण तुम्ही आता तुम्ही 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 काय राजस्थानचे की कुठचे आहे तुमचं मूळ?
आता राजस्थान
राजस्थान कुठे गाव तुमचं?
आमचं मारवाड, पोखरण, हे मेवाड, आम्ही मारवाड,
मारवाड. मारवाड पोखरं.
बाजूबाजूला.
बाजूबाजूला. हे राणा प्रतापच्या तिकडचे मेवाड आणि आम्ही आहो उमेद सिंग, महाराजा उमेद सिंग
हाँ,
हा, बरोबर.
हाँ,
त्या धरी.
बस बस,
हा.
हे पहा, हम
मजा आ गया, मजा.
थोडा या बा- या बाजूला तुमच्या.
बंजारो की बात सुनो जी. हम बंजारो आहे, हम बंजारो आहे. बंजारो म्हटले की भटकती जात, रसद पोचवणारी. बादशाह, शाह, खान, राजे, महाराजे यांना जी रसद, जे अन्न अन्न लागायचं, जे जे काय लागणारा मसाले लागायचे, हे सगळं राजस्थानमधून सगळ्या भारतभर भारतभर जायचं आहे. आणि आज आम्हाला दहिसरमध्ये राजस्थानचा चहा प्यायला मिळतोय. धन्यवाद Dattaram Ghuge.
नाही नाही,
आपण भेटूया पुन्हा प्राशेत.
हे बंजारे डोंगरातले शूरवीर म्हणून मानायचे.
हाँ.
राजस्थानमध्ये बंजारे म्हणजे शूरवीर, हे
आले चहा.
जा.
जंगलाचे शूरवीर मानायचे या लोकांना.
बरं, ठीक आहे. आता चला, धन्यवाद. हा.